तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
निपाणीतिल अशोक नगर जागे संदर्भात विशेष सभा घेण्याची मागणी, नगरसेवकांचे पत्र. निपाणी नगरपालिकेच्या सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या सर्वसाधारण सभेत इतर बाबी क्रमांक आठ ठराव क्रमांक दोनशे अशोकनगर खोली जागेच्या विषयावर विशेष सर्वसाधारण सभा बोलावणं आवश्यक आहे. सर्व सदस्यांनी केलेल्या चर्चेनुसार सदर विषयावर चर्चा करण्यासाठी दहा दिवसांच्या आत विशेष सर्वसाधारण सभा बोलावणं आवश्यक होतं, परंतु सोळा दिवस उलटून गेले तरी सुद्धा आतापर्यंत विशेष सर्वसाधारण सभा बोलावलेली नाही. त्यामुळे ही सभा त्वरित बोलावण्यात यावी अशी मागणी विरोधी पक्ष सदस्यांनी पालिकेकडे केली आहे. याबाबतचं निवेदन नगराध्यक्षांसह आयुक्तांना देण्यात आलं आहे. तसेच आयुक्तांना सर्व सदस्यांच्या एकमताने आधी निर्णय रद्द करण्याची प्रत देऊन सदर अधिकार रद्द करण्याबाबत न्यायालयीन खटले चालवण्यास अधिकार प्रदान करावेत अशी मागणी केली आहे. माजी नगरसेवक दिलीप पठाडे यांच्या हस्ते पालिका आयुक्त गणपती पाटील यांना नगरसेवक सरफराज बडेकर त्यांच्या लेटरपॅडवर निवेदन देण्यात आलं. या निवेदनावर नगरसेवक दत्ता नाईक, शौकत मणेर, रवींद्र शिंदे, संजय सांगावकर, विनायक वडे, संतोष माने, संजय पावले, नगरसेविका अनिता पठाडे, उपासना गारवे, दीपाली गिरी, शांती सावंत, राणी शेलार यांच्या सह्या आहेत.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.